राज्यसभेतही मतदार सखोल फेरतपासणी आणि संशोधन एसआयआर मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केला. यामुळे आधी 12 वाजेपर्यंत, नंतर 2 वाजेपर्यंत कामकाज तहकूब करण्यात आलं. संसद सभागृह संवादाचं चर्चेचं ठिकाण आहे. इथं देशातल्या अनेक मुद्द्यांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. मात्र विरोधक एका मुद्द्याकडे दुर्लक्ष करून तिसराच मुद्दा लावून धरत आहेत, हे चुकीचं असल्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सदनात सांगितलं. सरकार एसआयआरवर चर्चेला तयार आहे असं त्यांनी वारंवार सांगूनही विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिला. त्यामुळे कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
ये देखिए सर, आप लोग आप चुनाव नहीं जीत पाते हैं, जनता आपको विश्वास नहीं करते हैं और आप जो है गुस्सा यहाँ सदन में निकालते हो, ये तो बिल्कुल ठीक नहीं है। लोकतंत्र में चुनाव का प्लेटफॉर्म जनता का बीच होता है। ये कल भी हमने रिक्वेस्ट किया है कि यह बिजनेस तैयार किया गया है, हम लोग चर्चा के लिए तैयार है, लेकिन एक बात तो हम लोग औपचारिक मिलना तो चाहिए। ये टाइम बताते कि अभी बताओ, अभी बताओ कब से होगा, ऐसा कोई तरीका नहीं होता है।
याआधी केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी मांडलेला केंद्रीय पर्यवेक्षक मंडळाचा CSBचा प्रस्ताव राज्यसभेनं स्वीकारला. गर्भलिंग निदानाला प्रतिबंध करणाऱ्या 1994च्या कायद्याच्या अनुषंगानं स्थापन केलेल्या केंद्रीय पर्यवेक्षक मंडळात सभागृहातल्या सदस्यांपैकी एका महिला सदस्याची यात निवड केली जाणार आहे.